नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय युगपुरुष युग प्रवर्तक अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या बाळासाहेबांच्या शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज संपूर्ण महाराष्ट्रभर भगव्या सप्ताहाचं आयोजन केलं आहे. मातोश्रीचा आदेश शिरसावध्य मानून दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर भगव्या सप्त्याचं नियोजन आणि आयोजन केलं जाणार आहे. तर बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना पक्ष संघटनेची स्थापना केल्यापासून ज्या काही महत्त्वाच्या निवडक भूमिका, निवडक घटनाक्रम त्यांच्या आयुष्यात जो घडून गेला त्याबद्दल मी आपल्यासमोर सविस्तर शब्दांकन करणार आहे. एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना पक्ष संघटनेची स्थापना झाली आणि या स्थापनेनंतर शिवाजी पार्कात शिवतीर्थावरती पहिली सभा पार पडली आणि या सभेला रामराव आदिकजी काँग्रेसचे नेते उपस्थित होते. आज जे काय बाळासाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल, बाळासाहेबांबद्दल, मातोश्रीबद्दल, पक्षप्रमुख उद्धव साहेबांबद्दल जे काही टीका टिप्पणी केली जाते, हिंदुत्वाबद्दल ताशेरे ओढले जात आहेत, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. एकोणीसशे सदस सदुसष्ट साली ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून बाळासाहेब ठाक ठाकरे यांनी राजकारणात प्रवेश केला एकोणीसशे सदुसष्ट साली. एकोणीसशे अडुसष्ट साली शिवसेनेने पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली. यावेळी सेनेने मधु दंडवते साहेबांच्या प्रजा समाजवादी पक्षासोबत युती केली होती. बघा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा आहे ना आधी मुळात ह्या लोकांनी अभ्यास करणं गरजेचं होतं. ज्यांचा जन्म पण झाला नव्हता, जे गोधडीत होते, चड्डीत होते, जे पाळण्यात होते, त्या लोकांनी हा व्हिडिओ आधी पहिला ऐकावा की काय घटनाक्रम होता. एकोणीसशे एकोणसत्तर साली सीमावादातून निर्माण झालेल्या पेच प्रसंगात बाळासाहेबांना अटक झाली होती. एक महाभाग म्हणाले होते की सीमावादात मी सुद्धा होतो म्हणून. आता एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आणि एकोणीसशे चौसष्ट मध्ये तुमचा जन्म, मला म्हणजे आश्चर्य वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर साली पहिला महापौर शिवसेनेचा झाला डॉक्टर हेमचंद्र गुप्ते यांच्या माध्यमातून. एकोणीसशे बहात्तर साली प्रमोदजी नवलकर साहेब विधानसभेत दाखल झाले, पहिला आमदार. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधीजींनी लावले लादलेल्या आणीबाणीला शिवसेनेने समर्थन दिलं, पाठिंबा दर्शवला होता.
एकोणीसशे सत्याहत्तर साली शिवसेनेने काँग्रेसच्या मुरली देवरा यांना मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी पाठिंबा दिला होता आणि त्यांना महापौर म्हणून नियुक्त केलं होतं. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांना श्रीवर्धन रायगडमधून रायगड मतदारसंघातून शिवसेनेने पाठिंबा दिला होता आणि ते आमदार झाले होते, बॅरिस्टर ए आर अंतुले साहेब. त्यानंतर काँग्रेस पुरस्कृत प्रतिभाताई पाटील आणि प्रणवदा मुखर्जी यांना राष्ट्रपती पदासाठी शिवसेनेने बिनशर्त पाठिंबा दिला होता. कधी? एकोणीसशे ऐंशी साली. प्रतिभाताई पाटील यांना मराठी माणूस म्हणून, मराठी व्यक्ती म्हणून, तर प्रणवदाना प्रणवदानी सेनेच्या पाठिंब्यासाठी थेट मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांची भेट घेतली होती म्हणून प्रणवदाना शिवसेनेने बिनशर्त पाठिंबा दिला होता. एकोणीसशे एकोणसत्तर एकोणऐंशी साली बाळासाहेबांनी मुस्लिम लीगशी मैत्रीपूर्ण जवळीक केली होती. त्यानंतर एकोणीसशे एकोणतर एकोणसत्तर साली दादर परिसरात दंगल घडली होती. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांना अटक सुद्धा झाली होती. एकोणीसशे ब्याऐंशी साली शिवाजी पार्कवर झालेल्या जाहीर सभेत शरद पवार आणि जॉर्ज फर्नांडिस साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत उपस्थित होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा हुंकार संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवला. एकोणीसशे सत्तर साली शिवसेना पक्ष संघटनेचा आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत दाखल झाला वामनराव महाडिक यांच्या रूपात. ही पोटनिवडणूक होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुंबईचे महापौर वामनराव महाडिक साहेब झाले. पहिले महापौर हेमचंद्र गुप्ते, त्यानंतर वामनराव महाडिक साहेब. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शिवसेना आणि भाजप पक्षाची पहिली युती झाली, पण ती युती फार अल्प काळासाठी होती, जास्त काळ ती टिकली नाही. एकोणीसशे एकोणनव्वद साली पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेना पक्षाची युती झाली आणि ती युती स जवळजवळ पंचवीस वर्ष टिकली आणि ह्या युतीचे मुख्य प्रवर्तक होते प्रमोदजी महाजन आणि गोपीनाथराव मुंडे साहेब होते. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवशाहीचं सरकार सत्तेवर आलं.
हे सगळे घटनाक्रम मुळात ज्यानी ज्यानी बाळासाहेबांना वाचलं नसेल, बाळासाहेबांचं त्यांच्या विचारसरणीचं, त्यांच्या जीवनमूल्याचं वाचन केलं नसेल, त्यांनी ऐकणं, वाचणं आणि आपल्या नजरेखालून घालणं, त्याचं आकलन करणं, अनुसरण करणं खूप गरजेचं आहे. ही सगळी घटनाक्रम बघा, थोडंसं साल मागे पुढे झालंय, पण ही जी घटनाक्रम आहे ना, हा बाळासाहेबांनी शिवसेना पक्ष स्थापन केल्यापासून अगदी एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत शिवशाहीचं सरकार येईपर्यंतचा हा घटनाक्रम आहे. त्यानंतरचा घटनाक्रम मी पुढील अध्यायात मांडणार आहे. तत्पूर्वी मी आपल्या सगळ्यांची रजा घेण्यापूर्वी हा अध्याय विशेष करून ज्याने ज्याने मातोश्रीवरती आक्षेप घेतला आहे, मातोश्रीवरती जे का आजही दर म्हणजे सकाळी उठल्यापासून त्यांचा जो काय भोंगा भोंगा वाजवण्यासाठी जे काय चाळीस सोडलेले आहेत कुत्री, त्यांना पण वाचायला द्या की बाळासाहेबांचं हिंदुत्व, उद्धव साहेबांचं हिंदुत्व, हा या हिंदुत्वाचा पहिल्यांदा तुम्ही आधी अभ्यास करा, मगच मातोश्रीवरती, बाळासाहेबांवरती आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांवरती तुम्हाला टीका करण्याचा पूर्णतः अधिकार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.